पिंजारी समाजाला न्याय देण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले. सविस्तर बातमी अशी की, बिलोली येथे पिंजारी मन्सुरी नदाफ समाजाच्या मेळाव्यासाठी खासदार रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात पिंजारी मन्सुरी नदाफ समाजाच्या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या मेळाव्यात समाजाच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी काम करणार असल्याचे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले. ते पुढे म्हणाले की, बिलोली येथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर मार्गी लावेल आणि बिलोली तालुक्याला पाणीपुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी काम करेल. त्याचबरोबर ते म्हणाले की, देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांना भारतरत्न देण्यासाठी देखील त्यांनी शासनाकडे मागणी केली. या कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण पिंजारी समाजाच्या मेळाव्याला आलात, आपण काय म्हणता?
आज बिलोली येथे संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील प्रमुख लोकांचा पिंजारी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्यांनी मला निमंत्रण दिलं होतं. मी आज बिलोली येथे मेळाव्याला उपस्थित होतो आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांच्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. आज पिंजारी समाज OBCमध्ये आहे. आज कास्ट सर्टिफिकेटच्या अडचणी आहेत, त्यांच्या व्हॅलिडिटीच्या आहेत, अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत आणि मला मेळाव्यामध्ये त्या येऊन त्यांच्या अडचणी लक्षात घेता आले आणि निश्चितच पिंजारी समाजाला भविष्यामध्ये न्याय देण्यासंदर्भात माझा राज्य सरकार व केंद्र सरकारकडे निश्चितच पाठपुरावा राहील.
बिलोलीमध्ये पाणी पुरवठ्याचा एवढा समस्या असले त्यांनी सांगितले, तुमचीच सत्ता होती, तुमचेच नेते होते आणि सतीशभाऊ कुलकर्णी मार्गदर्शन पाणी पुरवठ्याची कामं व्यवस्थित झाली नाहीत का?
नाही, त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की बिलोलीमध्ये पाणी पुरवठ्याची नितांत समस्या गंभीर आहे आणि त्यांनी तसं सांगितलं बी आहे की केंद्र सरकारकडे 40 कोटीचा प्रस्तावही आहे आणि निश्चितच या मतदारसंघाचा जिल्ह्याचा खासदार म्हणून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं माझं कर्तव्य आहे आणि निश्चितच मी पाठपुरावा करणार आहे. आणि जे काही आणि ज्या काही अडचणी आहेत पाणी पुरवठ्यासंदर्भात बिलोलीमध्ये मी इथले मुख्याधिकारी असतील आणि प्रमुख पदाधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत निश्चितच कलेक्टर साहेबाची भेट घेणार.
सर.
एक प्रश्न असा होता की आपण संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता पीक विमा संदर्भात शेतकऱ्याच्या, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार?
मी मागे 2 आठवड्यापूर्वी संसदेमध्ये नांदेड जिल्ह्याचा जो पीक विमा आहे तो प्रलंबित आहे. व्यक्ती तसं बघितलं तर राज्य सरकारनं त्यांचा वाटा दिलेला आहे, पण केंद्र सरकारचा वाटा शिल्लक आहे आणि त्या बाबतीतच संसदेमध्ये मी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याचाही पाठपुरावा मी कलेक्टर साहेबाकडे आणि केंद्र सरकारकडे करणार आहे.
तर अजून एक प्रश्न असा आहे की देशाचे अर्थशास्त्रतज्ञ यांचं दुःखद निधन झालं, त्या अनुषंगाने?
भारताचे माजी पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झाले आणि आज खरं तर भारताचे अर्थतज्ञ भारताने गमावला आहे. अर्थतज्ञ जे सरकार आपण म्हणतो ते भारतानं गमावलेलं आहे आणि नांदेडचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये गुरुत्वागतीच्या वेळेस मनमोहन सिंगजी यांनी मोठं पॅकेज नांदेड शहराला दिलं होतं. आज आपण बघतो नांदेडमध्ये जो विकास झालेला होता, कायापालट नांदेड शहराचा जो झाला होता तो माननीय मनमोहन सिंगजी यांच्या कार्यकाळामध्ये झालेला होता. खरं तर आज देशानं एक अनुभवी हिरा गमावला असं मला वाटते आणि मी केंद्र सरकारकडे आणि नांदेडचा एक नागरिक म्हणून, खासदार म्हणून मागणी करतो की मनमोहन सिंगजी यांना भारतरत्न देण्यात यावं.